नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मोबाईलवरून संभाषण करताना केवळ सर न म्हटल्याच्या कारणावरून एका डिलिव्हरी बॉयला शिव्यांची लाखोली वाहण्यात आली. एवढंच नाही तर दमदाटी करीत त्याचा पत्ता विचारण्यात आला. शिवाय तो कार्यरत असलेल्या प्रतिष्ठानात जात त्या डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण करण्यात आली. आर्णी ठाणेदार केशव ठाकरे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडालेली आहे. धीरज गेडाम, राहणार आर्णी असे मारहाण झालेल्या डिलिव्हरी बॉयचं नाव आहे. तो कुरिअर आणि पार्सल पोहोचवण्याचं काम करतो. एका कुरिअरवर केशव ठाकरे असे नाव आणि मोबाईल क्रमांक नमूद होता. तेव्हा त्या मोबाईलवर कॉल करीत धीरज याने केशव ठाकरे बोलत आहात का अशी विचारणा केली. तेव्हा ठाणेदार केशव ठाकरे यांचा पारा चांगलाच चढला आणि त्यामुळे पुढील प्रकार घडला.
नमस्कार, माझं नाव धीरज गेडाम आहे. मी सध्या सनराईज लॉजिस्टिकमध्ये इथे पार्ट टाईम जॉब करत आहे. तरी माझं शिक्षण कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग झालेलं आहे. तरी मी अजून प्रॉपर म्हणजे सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे पार्ट टाईम जॉब करत आहे. तर माझं काम सनराईज लॉजिस्टिकवर पार्सल कस्टमरपर्यंत डिलिव्हर करणे आहे. त्यामुळे माझं काम असं आहे की कस्टमर जे ऑर्डर करतात पार्सल, त्यां त्यांचं जे नाव असतात ते त्यांच्या आम्हाला कन्फर्म करावं लागते. कधी कधी असं पण होतात की पार्सल ऑर्डर करणारा दुसरा व्यक्ती असतो आणि पार्स पार्स पार्सलचा ओनर दुसरा असतो. त्यामुळे कधी कधी आम्ही कस्टमरला जरी असं जरी विचारलं तुमचं पार्सल आहे, ते आम्हाला कधी कधी असं म्हणतात की हे आमचं पार्सल नाही आहे, कारण की ते दुसऱ्याच्या नावाने ऑर्डर करतात. त्यामुळे आम्हाला पार्सल कधी कधी नाव विचारून कन्फर्म करावं लागते की जे पार्सलवर नाव आहे. तर अशाच प्रकारे माझ्यासोबत एक इन्सिडेंट घडलेला आहे का केशव ठाकरे नावाच्या पा नावाने पार्सल आलेलं होतं. तर नेहमीप्रमाणे आम्ही बस कस्टमरला कॉल करून कन्फर्म करत असतो की हे हे तुमच्या नावाचं पार्सल आहे. ते आमचं कामच आहे कन्फर्मेशन करणं. तर मी असंच कस्टमरला विचारल्यावर कस्टमरनी मला म्हटलं आहे, म्हणजे अपशब्द बोललेले आहे. तर मी माझं कामच कसं कन्फर्मेशन करणं आहे आणि मी काही अपशब्द न बोल बोलूनही तसं मला वाईट शब्द बोलण्यात आले आणि मारहाण पण करण्यात आली आणि काही चुकी न असताना. एकतर आमचं काम असं आहे की आम्हाला दहा रुपये पार्सलप्रमाणे पेमेंट मिळेल, असं काही फिक्स पेमेंट नसतं. आणि आमच्यासोबत असा अन्याय झाल्यावर आम्ही तर पाऊल उचलणारच.
कारण की हं?
किती तारखेची घटना आहे ही? किती तारखेची घटना आहे?
ही घटना आहे तेवीस तारखेची, रविवारी, तेवीस दोन दोन हजार पंचवीसला.
समोरचे व्यक्ती कोण होते?
समोरचे व्यक्ती होते केशव भीमराव ठाकरे, आर्णी ठाणेदार. आणि पार्सलवर फक्त एवढंच नाव होतं, असं काही कंसामध्ये ब्रॅकेटमध्ये किंवा असं काही लिहून नव्हतं आर्णी ठाणेदार वगैरे वगैरे. तर आम्हाला जे नाव आहे ते नावानेच कन्फर्म करावं करावं लागते पार्सल. तर आम्ही नाव विचारल्यामुळे आमच्यावर अपशब्द बोलण्यात आले, राग करण्यात आला, मारहाण पण करण्यात आली आणि तेव्हा मारहाण पण केली आणि आमच्यावर कसं गच्ची पण, हो इथं आले होते, सिव्हिल ड्रेसवर आले होते आणि माझ्यासोबत सोबत आमचा जेवढा स्टाफ आहे त्यांना पण धमकी दिली का तुम तुमच्या सगळ्यांना मी गायब करून टाकीन, माझ्या पावरला तुम्ही ओळख म्हणजे ओळख ओळखत नाही, मी काही पण करू शकतो, तुमच्या सगळ्यांना गायब करून टाकू शकतो.
ठाणेदार इथं आले होते का?
अशा प्रकारे आम्हाला धमकी पण दिली, मारहाण केली.
किती जण आले होते?
दोन जण आले होते, त्यांचा युनिफॉर्म तर सिव्हिलच होता. आणि कसं आहे माहिती आहे का सर, कोणी पण असलं तर त्यांच्या फील्डमध्ये त्यांची लोकं ओळखतात, सगळे लोकं तर ओळखणार नाही ना नावाने की हे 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 आहे म्हणून, बरोबर. आणि सिव्हिल असल्यावर तर कोणीच नाही ओळखणार. आता कोणालाही जरी म्हटलं का हे हे अमुक तमुक कोण आहे, ज्यांना माहीत असते ते ओळखते, ज्यांना माहीत नसते ते फक्त माहीत नाही म्हणते. तसं आमचं
तुम्ही याबाबत तक्रार करणार आहे का?
हो, आम्ही या याबद्दल तक्रार तर करणार आहे. आम्ही आमच्या ॲडव्होकेटला पण भेटलेलो आहोत. ॲडव्होकेटने आम आम्हाला वेळ मागितलेला आहे स्टडी केस स्टडी करण्यासाठी. काही दिवसांनी आमची केस फाईल होऊन जाणार.
तुमची मागणी काय?
आमची मागणी काहीच नाही आहे. आमची मागणी फक्त एवढं आहे का आमच्यासोबत जो अन्याय झालेला आहे त्यावर न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला किती जरी प्रयत्न केला की आता किंवा नाही आमच्याकडून चूक झाली किंवा काही कॉम्प्रोमाइज करतो म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. कारण की आमची काही गलती नसताना तेव्हा पण आम्हाला म्हटलं असतं की ठीक आहे जाऊ दे, जे झालं ते झालं, आम्ही पण मान्य केलं असतं ठीक आहे बा आमची गलती. पण शिवीगाळ करणं, येऊन मारणं, आपल्या पोस्टचा गैरवापर करणं हे चुकीची पद्धत आहे माझ्या विचाराने तरी.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धीरज राजू गेडाम आहे. मी मी सनराईज लॉजिस्टिक आर्णी येथे कुरिअर कंपनीला पार्ट टाईम जॉब करतो.
कोणत्या कुरिअरला काम करता तुम्ही? तुमचं ऑफिस कुठं आहे?
आमचं ऑफिस आहे विश्रामगृहाजवळ टी व्ही एस शोरूमच्या बाजूला.